नमस्कार, जय जिजाऊ जय शिवराय. पहिल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत. तर आज मी तुम्हाला दाखवते आमची सोसायटी आणि सोसायटीमधली बाग. तर मी चालले लिफ्टमधून खाली. तर चला तर मग आमच्या अशा छानशा बागेमध्ये जाऊया. तर आले मी बागेमध्ये. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी फुलं फुलांची झाडे आहेत आणि अशी शोची झाडे पण आहेत. अशी खूप सारी झाडे लावलेली आहेत. तर मी इथे बसून मस्त अशी मुलांची क्रिकेट पाहत आहे. लहान लहान मुलं अशी छान क्रिकेट खेळत आहेत. असं बागेमध्ये येऊन असे वेगळाच आनंद भेटतो आणि तुम्ही पण पाहू शकता की किती असे छान वातावरण आहे. असं पक्ष्यांचा किलबिलाट आणि अशी झाडे पाहून वेगळाच आनंद भेटतो मनाला बरं का. आणि इथे वेगवेगळी झाडे आहेत असं. आणि सर्वात खास गोष्ट म्हणजे मुलांना खेळण्यासाठी असे स्लाईड आणि झोपाळे आहेत. असे खूप छान एकाची झाली की एकाची गर्दी अशी चालूच असते. ते बघून दिवसभराचा असा थकवा निघून जाते आणि मनाला असा वेगळाच आनंद भेटतो त्यांचं असं किलबिल अशी गडबड बघून. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता असे वेगवेगळे कार्यक्रम केले जातात सोसायटीमधले, जसं की गजानन महाराजांचा आता प्रकट दिन झाला, स्वामी समर्थाचे, असे वेगवेगळे कार्यक्रम असतात. तर आमच्या सोसायटीमध्ये असे मॉडर्न लोकच नाहीत बरं का, अशी संस्कृती जपणारे लोक आहेत. तर दुसरी एक गोष्ट म्हणजे अशी बागेमध्ये अशी छानशी जिम आहे आणि एकीकडे असा मुलांचा आरडाओरडा आणि आणि इथे महिलांनी असं प्रसन्न केलेलं वातावरण पाहून असा वेगळाच आनंद भेटतो मनाला. हरिपाठ आणि विठ्ठलाचा गजर ऐकून वेगळाच आनंद भेटतो मनाला. आणि बागेमधली माझी सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे हा स्विमिंग पूल. दोन दोन आहे स्विमिंग पूल. तर हे तुम्ही पाहू शकता किती छान असे स्विमिंग पूल आहेत आणि किती अशी मस्त अशी बाग आहे. बागेमध्ये कुठेही असा घाण कचरा वगैरे काहीच दिसणार नाही. दिवसभर काम करून झाल्यावर या बागेमध्ये पाऊल ठेवलं की दिवसभराचा थकवा कुठल्या कुठं निघून जातो कळतसुद्धा नाही. इथली हिरवळ आणि फुलांचा सुगंध मनाला वेगळाच आनंद देतो. खरोखरच निसर्गासारखा दुसरा डॉक्टरच नाही. एकीकडे मुलांचा आवाज आणि दुसरीकडे ही पक्ष्यांची किलबिल मनाला खूप आनंद देऊन जातो. हे सगळं ऐकून खूप पॉझिटिव्ह वाटतं. शहरातल्या सिमेंटच्या जंगलात राहताना सोसायटीतलं हे छोटंसं नंदनवन म्हणजे एक वरदानच आहे. तर कशी वाटली तुम्हाला आमची बाग कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर भेटू मग पुढच्या व्लॉगमध्ये. तर तोपर्यंतसाठी बाय.